नमस्कार धाराशिवकर, आपण पाहताय नमस्ते धाराशिव न्यूज. मी संदीप कुकटे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. सध्या शारदीय नवरात्र महोत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि गावखेड्यामध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन केलं जात आहे. एकीकडे कुठेतरी व्याख्यानाच्या माध्यमातून, काही ठिकाणी वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी स्त्री शक्तीचा जागर केला जातोय, स्त्री शक्तीचा या ठिकाणी महिमा मंडित केला जातोय. आणि आपण पाहिलं तर धाराशिव जिल्हा हा तुळजाभवानीचा जिल्हा म्हणून अख्ख्या महाराष्ट्राला नव्हे तर देशाला ख्याती आहे. आणि या महाराष्ट्राची कुलस्वामिनी असलेल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये आज पहिल्यांदाच मला वाटतं जिल्ह्यामध्ये श्रद्धाताई शिंदे यांचं या ठिकाणी प्रखर व्याख्यान झालं. प्रखर हिंदुत्वाची तोप म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं, त्यांच्याकडे तशा पद्धतीचं वक्तव्य त्यांच्याकडून होतं. त्यामुळे एकंदरीत आपण जाणून घेणार आहोत, आज हवरगावमध्ये त्या ठिकाणी कार्यक्रमाला आलेल्या होत्या.
अगदी पहिल्यांदा म्हणायला गेलं असं नाही, मी बऱ्याच धाराशिवमध्ये ह्याच्या अगोदरसुद्धा व्याख्यानं केली आहेत बऱ्याच गावामध्ये. आणि आधीपासूनच आहे की धाराशिवकरांचं खूप प्रेम मिळालं आहे प्रत्येक ह्याच्यामध्येच. आता जे शारदीय नवरात्रोत्सव चालू आहे या निमित्ताने हवरगाव येथे अनेक पोरांनी किंवा हिंदुत्वासाठी जी कामं करतात त्यांनी मला इथे बोलण्याची संधी दिली. माझं बोलणं एवढंच आहे की जे काही आत्ता या देशात किंवा या महाराष्ट्रात चालू आहे, म्हणजे स्त्री प्रवर्ग आपण म्हटलं जातं की आपल्या धर्मामध्ये सगळ्यात पवित्र असं म्हटलं जातं ती गोठ्यातली गाय आणि घरातली माय. तर ते संपवण्याचं सगळ्यात मोठं षडयंत्र एक स्त्री स्त्री ही कुळ वाढवते किंवा वंश वाढवते, धर्म वाढवते, तर ते संपवण्याचं सगळ्यात मोठं षडयंत्र म्हणजे लव्ह जिहाद, जे आता पेरलं जातं आहे, जे एका विशिष्ट समाजाकडनं आपल्या हिंदू धर्मावरती पेरलं जातं आहे, ते संपवण्यासाठी आपल्या मुलींना लव्ह जिहाद म्हणजे काय, ते कसं केलं जातं, का केलं जातं, त्यामागचे मुख्य हेतू काय, हे सांगण्यासाठी मी इथे आज आले होते. मी त्यांना माझ्या वतीने तरी संपूर्ण समजावण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि इथे आलेल्यांपैकी एकाने जरी, एखादी ताई जरी लव्ह जिहादमधून वाचली तरीही मी इथे येण्याला सार्थक ठरले असं मी म्हणेन.
बरं, एकंदरीतच राज्यभरातली परिस्थिती पाहिली आणि देशभरातली परिस्थिती पाहिली तर लव्ह जिहादचं खऱ्या अर्थाने मोठ्या प्रमाणात या ठिकाणी संख्या वाढते आणि कुठेतरी याला राजकीय पाठबळ असते किंवा कुठे कुठे मग अशा पद्धतीनं आपल्याला सर्वधर्म समभाव किंवा अन्य कुठल्या तरी व्याख्या समजावून सांगितल्या जातात, तर त्याबद्दल तुमचं काय मत?
बरोबर आहे की आता कसं आहे की एक हिंदूंच्या मनातला जर सगळ्यात जवळचा विषय म्हटला तर छत्रपती शिवाजी महाराज हे सगळ्यात महत्त्वाचं. आज कित्येक लोक अशी आहेत की जी खरं देवावर विश्वास ठेवत नाही पण ती महाराजांवरती विश्वास ठेवतात, तर त्यांनाच सर्व धर्मसमभावाच्या पारड्यात आधी बसवलं गेलं आहे आणि त्यांच्या ह्यानी हे सेक्युलरिझम वाढवण्यात आलेलं आहे. म्हणजे सर्व धर्मसमभाव हा शब्दच त्यांच्या ह्यानी वाढवण्यात आलेला आहे की सगळे काही आपण सगळे भाई भाई. पण हा खरंच सर्व धर्मसमभाव फक्त हिंदूच जपतोय, तो दुसरीकडनं जपला जातोय का? कधीच हिंदूंकडून कुठल्याही ईद असलेल्या कुठल्याही दर्ग्यावर किंवा मस्जिदीवर कधीच आजपर्यंत दगडफेक झालेली नाही. पण हिंदूंच्या प्रत्येक सणात, रामनवमी असू दे, हनुमान जयंती असू दे, गणेशोत्सव असू दे, नवरात्रोत्सव असू दे, आत्ता तर पुण्यामध्ये पवित्र हिंदूंचा सगळ्यात मोठी जी पालखी निघते तुकोबांची, माऊलींची, त्या पालखीवरती मटणाचे तुकडे फेकण्यात आले. म्हणजे हे सगळं हिंदू धर्मावरतीच केलं जातं, तरीही आपल्या लोकांच्या डोळ्यांवर अजूनही हीच पट्टी आहे की सर्व धर्म समभाव आहे. नक्कीच याला कुठेतरी राजकीय वळण आहेच, पण असं नक्कीच म्हणता येणार नाही की एखादा पक्ष म्हणजे हिंदुत्व. ते तुम्ही आम्ही सगळ्यांनी जपून हे हिंदुत्व जपलं पाहिजे आणि तरच ते टिकेल. आज कसं झालंय की आम्ही चार लोक इथे येतो, सांगतो, तर आम्हाला अडाणी आणि गावंढळ म्हणलं जातं का आता आम्ही धर्म सांगतो किंवा धर्म वाढवतो. पण जर हीच परिस्थिती राहिली तर धर्म आणि परंपरा नक्कीच धोक्यात येईल.
बरं, मला सांगा की जे अशा लव्ह जिहादचे जे काही प्रकरणं घडत आहेत सध्या जिल्ह्यामध्ये किंवा अन्य ठिकाणी, तर यामध्ये मुलींना काय आव्हान करा?
मुलींना एवढंच आवाहन करेल की कितीही तुला दाखवलं जातं किंवा तुम्हाला म्हटलं जातं की प्रेम प्रेम असतं, तर प्रेम अजिबात प्रेम नसतं. आणि अशा कित्येक घटना आहेत पुण्या मुंबईत तर सर्रास रोज घडतात, सोलापूर असू दे, धाराशिव असू दे, पूर्ण महाराष्ट्र पूर्ण भारताभर घडतात की तुमच्या जातीनुसार तुमचे रेट लावले जातात. आणि हे आम्ही सांगत नाही, तुम्हाला यूट्यूबला, गुगलला, न्यूजला सगळीकडे हे अवेलेबल आहे, तुम्ही ते चेक करा. कुठल्याही धर्माच्या व्यक्तीवरती विश्वास ठेवू नका. एवढंच सगळ्यात पवित्र धर्म हा हिंदू धर्म आहे आणि तो वाचावा म्हणून आपल्या राजांनी, राजांबरोबर कित्येक मावळ्यांनी, कित्येक महिलांनी खूप मोठं बलिदान दिलेलं आहे. तर त्याची जाणीव ठेवून तुम्ही धर्माच्या बाहेर जाऊ नका, फक्त आपला धर्म आणि संस्कृती परंपरा जपा.
बरं, अजून एक प्रश्न होता या संलग्न की छत्रपती संभाजी महाराजांना धर्मवीर म्हणावं, स्वराज्यरक्षक म्हणावं की अन्य काय म्हणावं, याच्यावरून देखील वाद असतो, काय वाटतं त्याबद्दल?
आता हे सगळं तर खरं तर राजकारण आहे म्हणायला गेलं तर. धर्मवीर म्हणायचं नाही का नाही म्हणायचं? जर छत्रपती संभाजी महाराजांनी धर्मासाठी बलिदान दिलंय तर हो, ते धर्मवीरही आहेत, त्यांनी स्वराज्याचं रक्षण केलंय तर ते स्वराज्य रक्षकही आहेत. जेवढ्या उपमा त्यांना देता येईल तेवढ्या कमी आहेत. धर्म किंवा धर्मवीर आणि स्वराज्य रक्षक ह्या वादात पडण्यापेक्षा त्यांनी धर्म वाचवलाय आणि त्यांच्यामुळे आपण आहोत. त्यांनी जो धर्म वाचवलाय तो आपल्याला टिकवायचा आणि ती संस्कृती टिकवायची आहे, एवढंच लक्षात घेतलं पाहिजे.
ठीक. तर आत्ताच श्रद्धाताई शिंदे यांनी या ठिकाणी हावरगावमध्ये व्याख्यानादरम्यान जे विषय मांडले त्याचा आपण सध्या त्यांच्यासोबत चर्चा केलेली आहे. नमस्ते धाराशिव न्यूज, कळंब, धाराशिव.